काय सांगाल, काय प्रकार घडला होता आणि आपणास कोणी मारहाण केली आहे?
मी साडेसातला ड्युटीहून घरी आले होते सर. पाच मिनिटात पोरगं बाहेरून आलं, मला सांगायला मम्मी ते काका ओरडायला लागलेत आम्हाला. मी विचारायला गेले, काका काय झालं म्हणलं. म्हणे पोरांना रस्त्यावर सोडते का खेळायला, तुझ्या पोरांच्या अंगावरून गाडी घालू का? घाला बरं म्हणलं, कसं घालताय, तू तर लय माजली म्हणे, छिन्नाल रांडायस तू. गाण गाण शिवाय माझे केस ओढले सर त्यांनी, केसात हाता घालून आता बुक्क्या घातल्यात माझ्या अवघड जागेवर सर त्यांनी. त्यांच्या गेटमध्ये ओढत नेलं आणि ढकलून दिलं मला खाली. सिमेंटवर पडल्यामुळे मला जास्त लागले डोक्याला मार. त्याची बायको आणि दोघांनी धरून मला मारलंय.
घटना घडल्यानंतर अ, पोलीस आले होते का? आपला जबाब वगैरे काय घेतला का पोलिसांनी?
नाही, जबाब काही नाही घेतला. तिथे एक जण आले होते, पण मी चक्कर येऊन पडले. मी पाहिलं फक्त त्यांना आलेलं.
अ, काय मागणी असेल आपली?
सारखं वारंवार त्रास देतो सर तो माणूस. महार गांडे महार गांडे म्हणून सारखं मला करत असतो तो. जातीवाचक शिवीगाळ सारखीच चालू असते त्या माणसाची. रात्री त्यानं जाणून बुजून केल्यासारखं केलं. आल्याबरोबर डायरेक्ट मला मारायला सुरुवात केली त्यानं. लेकरांना पण त्याने हात उगारलेत. अहो माझं पोरग पाचच वर्षाचं आहे आणि पोरगी बारा वर्षाची आहे.
मुलांना काय मारहाण झालेली आहे का?
पो- पोरीला चापट मारली ना सर त्यानं.
काय वय आहे मुलीचं?
मुलगी आता बारा तेरा वर्षाची पोरगी आहे माझी.
काय सांगाल, एका महिलेला मारहाण झालेली आहे?
अ, धानोरा रोड अ, परिसरामध्ये एका महिलेला एक्समॅनकडून अ, अमानुष मारहाण झालेली आहे. खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि अ, खरं तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न वारंवार बीड जिल्ह्यामध्ये निर्माण होत चाललेला आहे आणि बीडला जे पोलीस अधीक्षक नवनीत सर भेटलेले आहेत ते महिलांच्या बाबतीमध्ये अतिशय अ, जागृत असून त्यांनी या अगोदर एका नामांकित अ, विद्यालयामध्ये जो एका मुलीवर प्रकार झाला होता त्याच्यामध्ये त्यांनी एका दिवसामध्ये चार्जशीट अ, दाखल करून अ, संबंधित त्या मुलीला न्याय मिळवून दिला होता. तर अ, आम्ही त्यांना आज अ, वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं त्यांना आम्ही अशी विनंती करतो की आपण या प्रकरणामध्ये संबंधित एक्समॅन जो आहे त्यांच्यावर अ, कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत.